सगळेजण लाईव्हला. सो आत्ता मी बनवते आहे दाल बाटीची बाटी बनवते आहे. इथे मायक्रोवेव्ह आपलं ओव्हनमध्ये ऑलरेडी बाटी बनवायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, याला आता सुरुवात करून झालीत ऑलमोस्ट. सुरुवात करून झाली आहेत ऑलमोस्ट 10 मिनटं झालेली आहेत. हे बघा. आणि बाय the way, आमच्या घरातलं वायफाय परत चालू झालेलं आहे. That's why मी आज लाईव्हला येऊ शकले. अदरवाईज माझं काही लाईव्हला येणं पॉसिबल नव्हतं, कारण की माझ्याकडे डेटा खूप कमी असायचा पूर्वी. सो आता हे बघा. सो मी आज बनवते आहे दाल बाटी. राजस्थानी डिश आहे ही दाल बाटी, बऱ्याच लोकांना माहिती असेल. तर ही मी ओव्हनमध्ये बनवते आहे बघा. सो हा पहिली जी बॅच आहे ती अशी म्हणजे चालू आहे, आता इथे बनवते आहे. तर ही बनवण्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते मी सांगते तुम्हाला. ही दालबाटी बनवण्यासाठी मी कणिक घेतली, कणकेमध्ये बेकिंग पावडर घातली आहे, तेल घातलं, पाणी घातलं, बस that's it. असं घालून मळली ती कणिक आणि ती छोटे छोटे आपले बॉल्स केले. आणि असा जो ओव्हन तुमच्याकडे घरी असेल, मी ओव्हनच्या खालती असा पाट ठेवलेला आहे, कारण की तो हीट झाला तर खालचा बेस जो आहे तो गरम होऊ शकतो. त्यामुळे पाट ठेवायचा कायम ओव्हनच्या खालती. कुठलीही लाकडी वस्तू ठेवायची ओव्हन, जेव्हा तुम्ही ओव्हनमध्ये कुकिंग करता त्यावेळेला. आणि हे बघा, हे असं हिटिंगचे दोन्ही हे चालू केलेले असतात. आणि आता मी हे मॅक्झिममवरती ठेवलेलं आहे, 300 डिग्री सेल्सिअसवरती ठेवलेलं आहे. आणि हे बघा, आता हीट ते आपोआप जेव्हा जास्त गरम होतो ओव्हन त्यावेळेला तो आपोआप कट होतो, म्हणजे प्रोसेस तो थांबवतो. परत थोड्या वेळाने परत गरम करायला सुरू आहे. बघा, हे असं बंद चालू बंद चालू असं होत राहतं. आणि हे मी इथे बघा, इथे या ॲरोवरती ठेवलेलं आहे, म्हणजे हे ॲरो आहेत ना, हे वरनं खालनं दोन्ही साईडनी तुम्हाला कुक करण्यासाठी हा ॲरो चूज करायचा असतो. अदरवाईज तुम्ही हा ॲरो चूज करा, म्हणजे जेव्हा तुम्हाला फक्त वरनं एखादी वस्तू गरम करून हवी आहे तेव्हा ही ॲरो चूज करा. जेव्हा फक्त खालनं तुम्हाला एखादी वस्तू गरम करून हवी असते, हीट करून हवी असते, तेव्हा हा ॲरो चूज करायचा असतो. आणि याच्यात वस्तू तुम्ही बाहेरनं आणलेली वस्तू, म्हणजे एखादा समजा तुम्ही पॅटीस आणलेत फॉर एक्झाम्पल आणि ते तुम्हाला फक्त गरम करायचे आहेत, तर तसंही तुम्ही या ओव्हनमध्ये करू शकता. तर ह्याचा कोर्स माझा पूर्ण झालेला आहे, त्यामुळे मला बऱ्यापैकी माहिती आहे. हे बघा, आणि आता आपली ही इथे दाल बाटी जी आहे, बाटी, दाल बाटीतली बाटी जी आहे ती बनते आहे. राजस्थानी लोक आहेत ना, दाल बाटी खूप, दाल बाटी चुरमा ही त्यांची फेवरेट डिश असते. कोणी घरी आलं ना की ते दाल बाटी <laughs> बनवतात. आपले महाराष्ट्रीयन लोक एवढे जास्त बनवत नाहीत, पण राजस्थानी गुजराती लोक त्यांच्याकडे ते जर तुमच्या घरी येणार असतील तर स्पेशल बेत असतो. कोणी गेस्ट येणार असतील त्यांच्या घरी तेव्हा ते दाल बाटी बनवतात. तर हा पहिली बॅच जी आहे ती म्हणजे आत्ता बनवणं चालू आहे. आणि बाय the way, आमच्या घरातलं जे वायफाय आहे ते चालू झाल्यामुळे मी आज परत लाईव्हला येऊ शकले. अदरवाईज नेट कमी असेल तर मी लाईव्हला येऊ शकत नव्हते, म्हणजे माझ्याकडे नेट नव्हतंच. जिओचं नेटची रेंज पण नसायची बरेच वेळा. सो अशी आज दालबाटी मी बनवते आहे. तर आता ह्याच्यासाठी हे बघा, इथे कणिक मी हे करून घेतली होती, कणिक मळून घेतली होती आणि कणिक मळताना मी घातली होती ही पावडर, याला म्हणतात बेकिंग पावडर. तर ही जनरली तुम्हाला काहीही वस्तू बेक करायची असेल तर त्याच्यामध्ये ही पावडर घालतात. ह्याचं नाव असतं बेकिंग पावडर. केक वगैरे बनवायचे असतील तरी तुम्ही हीच पावडर घालायची. आणि या कणकेमध्ये ये नॉर्मल आटा है, इसके अंदर मैंने थोड़ा सा नमक, थोड़ा सा ऑयल और ये पावडर डाली है. बस इसके साथ ही बनती है ये बाटी. बाकी कुछ इंग्रेडिएंट्स और थोड़ा सा ऑयल, बस इन्हीं इंग्रेडिएंट से बनता है ये डो और इससे ही बनती है बाटी. तो आज मेरा दाल बाटी का प्रोग्राम है, मैं घर पे बनाने वाली हूँ दाल बाटी. ये देखिए, यहाँ पे बन रही है दाल बाटी. सो बहुत सारे गुजराती, राजस्थानी लोग हैं जिनको घर पे जब गेस्ट आते हैं ना तो वो लोग बनाते हैं सबसे पहले दाल बाटी. और मुझे भी बहुत बहुत ही ज़्यादा पसंद है दाल बाटी चूरमा.
वो मैंने राजस्थान में मेरी एक फ्रेंड थी, उसके घर में गई थी, तो उसके घर में मैंने पहली बार खाई थी ये डिश और मुझे बहुत ज़्यादा पसंद आई थी ये डिश दाल बाटी चूरमा. और बनाने में भी इझी है. अगर घर घर में आपके ओवन है तो एक्चुअली वो लोग जो है ना, वो ट्रेडिशनल राजस्थानी लोग जो है ना, वो प्रॉपर चूल्हे में बनाते हैं. चुलीमध्ये बनवतात ते लोक. चुलीमध्ये असं लाकडाच्या शेकावरती ही दाल बाटी जी आहे, जी मी आत्ता बनवती आहे, ती ते चुलीत बनवतात. पण तुमच्या घरी जर ओव्हन असेल तर तुम्ही ही दालबाटी कधीही बनवू शकता. बाय the way, माझ्या बेडशीटचं कव्हर मी चेंज केलं आहे. बऱ्याच गोष्टी ज्या आहेत आवरल्या आहेत रूममधल्या आणि साफसफाई केलेली आहे, पूर्ण रूमची साफसफाई झालेली आहे. आणि आता मी दाल बाटी चुरमा खाणार आहे. बघूयात आपण बाटी कुठपर्यंत आली. मी ऑलरेडी 15 मिनटं झालेली आहेत दाल बाटीची बाटी जी आहे ओव्हनमध्ये ठेवून, त्यामुळे मधनं मधनं चेक करायची, जळून वगैरे जायची नाही तर. ओके, सो बघूयात. येस, बनते आहे, मस्त बनते. पहिली बॅच जी आहे ती हळूहळू बनत आली बघा. बघा, बनत आली पहिली बॅच. दिसतात का पोर्स आलेत बघा खालती. आपण जेव्हा बटर वगैरे बाहेरनं आणतो तेव्हा त्याला कसे असे खालनं अशी छिद्र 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 तयार होतात, तशीच या पण बाटीला अशी खालनं छिद्र तयार होत आहेत, म्हणजेच बेक होती ही. तर जास्त ऑइली स्पायसी खायचं नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने घरी कमी तेलात तुपात पण पदार्थ बनवू शकता. हे बघा, हे बघा, किती मस्त बनते ना बाटी आपली, दाल बाटी. Excuse me, excuse me. ही तुम्ही ॲक्च्युली डाल जी आहे तुरीच्या डाळीबरोबर खातात. ही बाटी जी आहे ही तुरीच्या, ट्रॅडिशनल वे is with तुरीची डाळ. तुरीची डाळ बनवून त्याच्याबरोबर ही बाटी जी आहे ती खाल्ली जाते. पण मला वेगळ्या मिक्स डाळींची पण बनवू शकता तुम्ही याच्यासाठी डाळ. तुरीच्या डाळीऐवजी दुसरी कुठली आवडत असेल तर त्या डाळीने सुद्धा तुम्ही ही दाल बाटी जी आहे ती बनवू शकता. आता माझी रूम मी तुम्हाला दाखवते एकदा माझ्या रूमचा लुक. बऱ्यापैकी आता माझी रूम जी आहे ती अशी दिसतीये, स्वच्छ झालेली आहे. आता बेडशीट वगैरे चेंज केलेलं आहे काल मी. हे बघा, इकडे माझं सगळं सामान मी सगळं बॅग्समध्येच ठेवलेलं आहे, कारण की धूळ खूप येते आमच्या इथे. पडदे जे आहेत मी माझ्या रूमचे सगळे धुवून ठेवलेत, धुतले म्हणजे कालच्या दिवसभरात. हे बघा आमची माऊवाणी, हा आमचा सैनिक आहे, सैनिक. This is our सैनिक. कोणताही उंदीर दिसला की त्याचा फडशा पाडतो हा, आणि ते आहेत म्हणून आपण आज सुरक्षित आहोत, है ना. हा बा आपला सैनिक, आपल्या घराचं रक्षण करताय हा. वरती कोणी उंदीर मामा वरती दिसला <laughs> गडबड करताना तर आपला हा सैनिक सज्ज असतो वरती गच्चीमध्ये, गच्चीचं रक्षण करतो. हो की नाही मनीमो? हो ना मिमडू? मिमो हे आहेत म्हणून आपण आहोत. सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. अशी आमच्या घराची मनीमाऊ रक्षण करते. टेरेसवरती सगळं वर्ण टेहाळणी चालू असते सतत, कोण येतंय कोण जातंय. मला घरात आत बसले तरी कळतं की आमच्या घरात कोणीतरी आलेलं आहे, कारण तो लगेच ओरडून ओरडून मला सांगतो घरी कोणीतरी आलंय, कोणीतरी आलंय, चला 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 चला. कुठे जायचं, कुठे जायचंय मनी माऊला? चल. फौजी फौजी मिमडो. आमच्या घरात उंदीर येऊ शकतच नाही याच्यामुळे. कुठलाही उंदीर आला की फडशा पडणार म्हणजे पडणार, हो की नाही? नो उंदीर इन हाऊस.
काल हे पण धुवून ठेवलंय, ब्लँकेट धुतली आहेत काल. याला पण मला भरपूर ताकद लागलेली आहे. आमच्या झाडावरचा मोहोर बघा, मोहोर बघा, मोहोर किती आलाय सगळ्या झाडांवरती दिसतोय का? इकडे बघा, हे झाड मी लहानपणी लावलेलं झाड आहे, याला पण किती मोहर आलाय. गच्चीत इकडे पण आलाय. आता येतील कैऱ्या, सुरू झाली ऑलरेडी, सुरू झालेलं आहे कैरी येणं. बघा, दिसतात का? आचार के लिए चाहिए क्या किसी को कैरी? यहाँ से लेके जाओ. ये देखो, छोटी छोटी कैरी आने भी स्टार्ट हो गई है. और धनिया लगाया था, धनिया भी आया है, धनिया भी दिखाती हूँ. जो मैंने लगाया था ना वो भी आया है. ये है हमारी छोटी सी गार्डन. ये देखिए, ये है धनिया जो मैंने लगाया था ना, वो आया है. अभी इसे थोड़ा बड़ा होने में टाइम लगेगा, लेकिन छोटी छोटी धनिया जो ये आई है, फिर झेंडू भी आया है. ये सब मेरी छोटी सी रिसाइकल किए हुए गार्डन. ये सब पेड़, जो पेड़ पौधे हैं, ये रिसाइकल से बनाए हैं. छान आलेत ना झेंडू, कसे आलेत इकडे बघा. हे बघा, इकडे आलाय मोहर. इकडे बघा कैऱ्या, बघा कैऱ्या, हे बघा कैऱ्या दिसतात का कैरी? बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. दिसते का कैरी? इकडे पण बघा, इकडे पण आलाय मोहोर, दिसतोय का? आणि ही आपली छोटीशी गार्डन घरगुती. काल बेडशीट धुतलं, ते वाळत घातलं होतं, अजूनही थोडंसं ओलं आहे, पण ते आता ठीक आहे, मी खालती पण वाळवू शकते, घरामध्ये पण. तर चला खालती जाऊ आता.
मला ना खूप सर्दी झाली, सारखीच सर्दी होती रॅदर. वायफाय घरात आल्यामुळे परत तुम्हाला थोडंसं तरी लाईव्हला येऊन दाखवू शकते. अदरवाईज मला वाटलं होतं की आता आपलं जे काम आहे ते बंद होणार यूट्यूबचं, कारण नेट नसेल, स्ट्रॉंग नेट लागतं यूट्यूबवरती लाईव्हला यायला वगैरे स्ट्रॉंग नेटची गरज असते, कारण व्हिडिओज. हे बघा, इथे थोडंसं ओलं राहिलं आहे, बाकी अदरवाईज बेडशीट, आपलं ब्लँकेट जे आहे ते वाळलेलं आहे. पण हे मला धुवायलाच लागतं, कारण की आमची माऊल ह्याच्यात येऊन बसते, मग तिचे केस असतात आणि त्या केसांची ॲलर्जी येते मला, त्यामुळे हे मी काल धुवून घेतलं स्वच्छ. हे मी आता रूममध्येच वाळवेल किंवा वरती थोडा वेळ उन्हात परत थोडा वेळ ठेवते वरती, नाहीच वाळलं तर. ओके, आपली बाटी झाली का बघूयात आपण. आता इथे थोडा वेळ वाळू देत, मग मी परत उन्हात नेऊन ठेवीन ब्लँकेट वाळायला. येस, आपली बाटी जी आहे ती बनलेली आहे, पहिली बॅच. हे बघा, आता पुढची बॅच लगेच होईल, कारण की आपला ओव्हन जो आहे तो ऑलरेडी गरम आहे, त्यामुळे आता ह्याच्या पुढची बॅच व्हायला वेळ नाही लागणार. हे बघा, मस्त गरम गरम बाटी या खायला. हे बघा, छान झाली आहे.
त्याच्यासाठी माझ्याकडे एक खरं चिमटा होता, मला आता सापडत नाही आहे. मिळाला मिळाला. हे काढताना ना हा चिमटा वापरायचा, नाहीतर हात भाजेल माझा. सो या चिमट्याने काढायचं. काढताना अजून थोडंसं होऊ देत, मग मी हे काढीन चिमट्याने आणि पुढची बॅच लावीन. काही नाही, नॉर्मल गोळे गोळे बनवायचे आणि आपल्या ह्याच्यात टाकायचेत ओव्हनमध्ये. अशी बनवलेली आहे अजून बाटी. काढून दाखवू का थोडीशी? चालेल, काढून दाखवते. हे बघा, this is our bati for dal bati. दाल बाटीची बट्टी बट्टी म्हणतात त्याला, बट्टी. कणकेनीच बनवलेली आहे, प्युअर व्हीट फ्लोर है. देखिए पूरी गरम गरम बाटी. बघा, गरम गरम, एकदम गरम. तर नेक्स्ट बॅच लावते मी. त्याच्यासाठी आधी पहिले म्हणजे मी ट्रे काढून घेतला, पण हे काम सगळं करताना कंपल्सरी हातात नो मेस विथ ओव्हन. आणि आता आपण हे असे गोल करायचे आणि ट्रेमध्ये ठेवायचे बस.
तर आता मी जसं जमते त्या शेपमध्ये टाकते. जे पाहिजे त्या शेपमध्ये टाका. आत जाऊन ह्याच्यातच जाणार आहे, वरणातच जाणार, म्हणजे I mean डाळीतच जाणार आहे. त्यामुळे कुठल्याही शेपचं बनवा. पण गोल शेप is preferable. So अशा पद्धतीने मी बनवली बाटी. आणि आता आपण सेकंड बॅच जी आहे ती लावतो आहे. दाल बाटीची सेकंड बॅच आपण लावतोय ओव्हनमध्ये. हात धुवून येते आणि परत ग्लोव्ज करून आत ठेवते. सो हे बघा, ग्लोव्ज वेअर करते. आणि आपण हे परत आता ओव्हनमध्ये ठेवतोय. डाळ तुम्ही नॉर्मल बनवू शकता, जशी पाहिजे तशी. आणि काढताना हा चिमटा वापरायचा. डाळ तुम्ही चिंच गुळाची आमटी, इमली की जो है नॉर्मल जो दाल बनाते हैं ना, उसमें आप इमली डाल दो, मस्त लगेगी. जैसे राजस्थानी लोग बनाते हैं ना, वैसे बनेगी दाल बाटी चूरमा. आजचा हा बेत आहे. Bye, love you all. आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Bye, love you all.